नमस्कार मित्रांनो, VM all news या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप आनंदाचा आहे आणि महत्त्वाचा मित्रांनो. मुंबई पोलीस शिपाई भरती 2018 नियुक्तीची सूचना बघा जारी केलेली, म्हणजेच उद्या 12 एप्रिल 2019 रोजी ही नियुक्तीपत्र देणार आहे बघा मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला ही खालीलपैकी कागदपत्रे घेऊन जाणे आवश्यक आहे मित्रांनो. चला तर ती कागदपत्रे काय आहेत हे तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2018 ही झालेली आणि 12/4/2019 रोजी नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी येणाऱ्या उमेदवारांना सूचना केलेली बघा. ही विषय काय, मुंबई पोलीस शिपाई भरती 2018 पोलीस शिपाई पदावर अस्थायी निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत संदर्भ महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 दिनांक 23/7/2018 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली अंतिम निवड यादी बघा. ही 23/7/2018 दिवशी अंतिम यादी जाहीर झाली होती बघा मित्रांनो. आणि या दिवशी भरती प्रक्रिया पार पाडण्यात आली होती. आणि नंबर 2, कागद पडताळणी व भरती निष्कर्षाच्या <clears throat> गुणवत्तेनुसार पोलीस शिपाई यांची तात्पुरती अंतिम यादी मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आली आहे. त्या उमेदवारांची वैद्यकीय तपासणी चारित्र्य पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या कवच यादीत उमेदवारांना कागदपत्र पडताळणी भरतीच्या निष्कर्षाच्या आदेशातून राहून आवश्यक प्रशासकीय बाबी विचारात घेऊन नियुक्ती कार्यक्रम प्रक्रियेनुसार नियुक्ती पत्र स्वीकारण्यासाठी बोलवण्यात येणार आहे बघा मित्रांनो. नियुक्तीपत्र स्वीकारण्याकरता बोलवण्यात आले म्हणून नियुक्तीपत्राचा अधिकार प्राप्त झाला असे समजू नये असं आवाहन देखील त्यांनीच केलेलं आहे बघा मित्रांनो. संबंधित उमेदवारांनी याची नोंद घ्यायची बघा. तसेच खालील नमूद केलेल्या सूचनांचे पालन करण्यात यावे. अवघात सूचना काय त्यांच्या लक्षात घेऊन नियुक्तीसाठी येताना कागदपत्र पडताळणी खालील <clears throat> नमूद केलेले कागदपत्र घेऊन यायचे, कारण ती आवश्यक लागणार नाहीत बघा मित्रांनो ती कागदपत्रे. मैदानी चाचणी व लेखी चाचणीचे भरतीचे ओळखपत्र आणि कागदपत्र पडताळणीच्या दिनांकावेळी सादर केलेली आवश्यक मूळ कागदपत्र प्रमाणपत्र, उच्च शैक्षणिक डोमासाईल जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल होमगार्ड प्रकल्पग्रस्त इत्यादी सुविधांचं मूळ प्रमाणपत्र. नंबर 2, हमीपत्र साक्षीदाराचा सहीसह 4 फोटो साईज फोटो पासपोर्ट साईजचे आधार कार्ड व पॅन कार्ड, दैनंदिन गरजेनुसार वस्तू घेऊन पोलीस परीक्षणाच्या तयारीने व हजर राहावे. ही त्या आवश्यक डॉक्युमेंट आहेत. वाटलं तर तुम्ही परत एकदा वाचून घ्या, फास्ट थोडं वाचलं असलं मी तर तुम्ही वाचून घ्या मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ स्किप करणं पुढे महत्त्वाचं आहे. विशेष सूचना बघा, भरती ओळखपत्र नसल्यास अथवा अपूर्ण कागदपत्रे प्रमाणपत्र असले तर नियुक्ती देण्यात येणार नाही बघा मित्रांनो, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांक वेळोवेळी गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना न देता निवड यादी रद्द करण्याची कारवाई करण्यात येईल. यांची उमेदवारांनी नोंद घ्यायची बघा आणि हजर राहायचे. सदर पोलीस शिपाई अस्थायी नियुक्ती ही नियुक्ती आदेशावरची अटी शर्तीला लागून आहे बघा मित्रांनो, व अटी शर्ती उमेदवारास बंधनकारक आहेत. हे सर्व टीप काय बघा, हे विहित हमीपत्र नमुने www.mahapolice.maharashtrapolice.government in या संकेतस्थळावर डाउनलोड या शीर्षकावरून उपलब्ध करून घेण्यात यावे व त्याची प्रिंट काढून घेण्यात यावी. कागदपत्र पडताळणीकरता मूळ प्रमाणपत्रे व हमीपत्राचे असणे बंधनकारक आहे का बघा मित्रांनो, त्याशिवाय नियुक्तीपत्र दिले जाणारच नाही तुम्हाला. त्यामुळं हमीपत्र नसल्यास अथवा अपूर्ण असल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही बघा, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि नियुक्तीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची तसेच भरती आहे ती पूर्ती म्हणजे कागदांची पूर्ती न केल्यास आढळून आल्यास नियुक्ती दिली जाणार नाही व निवड तात्काळ रद्द करण्यात येईल. प्रशिक्षणासाठी आवश्यक लागणारे साहित्य आपणास दिलेल्या निवडपत्रात नमूद केलेले आहे. निवडपत्रातील सूचनांचे पालन आणि त्याची पूर्तता करणे आवश्यक आहे बघा मित्रांनो. जर का तुम्ही हे जर नाही केलं तर तुम्हाला बाद करण्यात येईल बघा मित्रांनो. त्यामुळे तुम्ही याचं संपूर्ण पालन करा आणि आवश्यक हे डॉक्युमेंट सर्व घेऊन जा, डबल चेक करा एक वेळेस आणखीन आणि संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन जा, कारण ही लास्ट स्टेप आहे बघा मित्रांनो. तुम्ही हे जर झालं तर तुमची नियुक्ती फिक्स झाली समजायची. चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण समजला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. चला तर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. जर का जसं की पोलीस भरतीचं नोटिफिकेशन येईल तसंच आपला व्हिडिओ पहिला तुमच्याकडे मिळवण्यासाठी तुम्हाला, त्यासाठी मित्रांनो बेल आयकॉन प्रेस करा, कारण जसं मी व्हिडिओ टाकल तसं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल मित्रांनो. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच मित्रांनो, भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, गुड बाय मित्रांनो.